स्वच्छता दिवस आज आहे मी सगळ्यांना शुभका शुभेच्छा देतो आज आमचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी आहेत केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंद्र उपाध्यायजी आहेत आमचे दोन्ही पालकमंत्री आहेत खासदार आमदार सर्वजण आहेत आणि सर्व एन जी ओ जे आहेत हे याच्यामध्ये सहभागी झालेत आणि हा जुहूचा जो समुद्रकिनारा आहे हा आपण पाहतोय की अतिशय स्वच्छ रस्ते गाव शहरं स्वच्छ करतो तसे समुद्रकिनारे देखील स्वच्छ ठेवणं ही देखील आरोग्याच्या दृष्टीने आणि निसर्गाच्या दृष्टीने अतिशय आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे आणि म्हणून स्वच्छ भारत अभियान आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सुरू केलं आणि आपण दहा वर्षात बघतोय की त्याचा इफेक्ट किती आहे अवेअरनेस किती आहे लोकांमध्ये जागृती किती आहे आणि म्हणून सगळे लोक आज नागरिक या स्वच्छ अभिया स्वच्छता अभियानामध्ये एकत्र येतात आणि आज खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डे आहे आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी स्वतः इथे आलेत मी त्यांचं महाराष्ट्र सरकारच्या वतीने स्वागत करतो कारण केंद्र सरकारने जे स्वच्छ भारत अभियान मिशन सुरू केलं आणि त्याचप्रमाणे आपण जे काल परवाच्या दिवशी सतरा तारखेपासून अभियान सुरू केलं ते दोन ऑक्टोबरपर्यंत महात्मा गांधी जयंतीपर्यंत हे अभियान सुरू राहील परंतु त्याचबरोबर आपण हे अभियान फक्त आठ पंधरावड्या पंधरा दिवसापुरतं मर्यादित नाही तर हा कायमस्वरूपी हे अभियान जे आहे स्वच्छ अभियान सुरू आहे आणि खऱ्या अर्थाने स्वभाव आणि संस्कार स्वच्छ अभियान याला नाव दिलेलं आहे खरं माणसाचं स्वभाव आणि संस्कार देखील स्वच्छ असले पाहिजेत कारण आपल्या देशाला पुढं नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी करत आहेत विकासाच्या दृष्टीने आणि स्वच्छते त्या स्वच्छतेच्या दृष्टीने देखील आपण नागरिकांनी सजग असलं पाहिजे जागृत असलं पाहिजे सिंगल यूज प्लॅस्टिक जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी बंद झालेलं आहे त्याच्यावर राज्य सरकार कारवाई करते आणि आज कितीतरी एन जी ओ आपण पाहिले की ते एन जी ओ समुद्रकिनारे आज आपल्याला सातशे वीस किलोमीटरचा सा समुद्रकिनारा लाभलेला आहे काही देश तर समुद्रकिनाऱ्याच्या पर्यटनावर चालतात आणि म्हणून पर्यटनासाठी हे सगळे समुद्रकिनारे स्वच्छ असले पाहिजेत आणि म्हणून हे आजचं हे जागतिक स्वच्छ सम स्वच्छ समुद्रकिनारे हे अभियान जे आहे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो मुलांनी देखील कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे आज चांगली चित्र काढली आहेत कारण आपला समुद्रकिनारा स्वच्छ कसा ठेवायचा लोकांमध्ये जनजागृती कशी आणायची यासाठी आपण या, या ठिकाणी एकत्र आलो आहे आणि त्याचबरोबर या आज मी एवढंच सांगेन की जो बीच पंबर आज मी होतो भूपेंद्र यादवजी आणि आमचे राज्यपाल महोदय आता बीच कॉम्बर हा समूह आपल्या वाळूमधल्या कचरा असेल दगड विटा असतील बॉटल्स असतील प्लॅस्टिक असेल हे सगळं काढण्यासाठी स्वच्छ करण्यासाठी आहे आता कोणीतरी म्हणेल की ट्रॅक्टर चालवला हा ट्रॅक्टर नाही आहे म्हणून आधीच सांगतो तुम्हाला की हा बीच कॉम्बर आहे आणि तो बीच कॉम्बरमुळे हे प्रदूषण महामंडळाने किती बीच कॉम्बर दिले आहे आपण चौदा बीच कोंबर दिलेले आहेत आणि त्यामुळे जसं आपण किनारे स्वच्छ करतो संपूर्ण मुंबईतले महाराष्ट्रातले तसे बीच कॉम्बरचा देखील चांगला उपयोग होतो आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा या मोहिमेमध्ये अभियानामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आहे त्यांना शुभेच्छा देतो आणि संस्कार आणि स्वभाव हे देखील सगळ्यांनी स्वच्छ ठेवावे आता गणपती बाप्पा झालेला आहे सगळ्यांना सुबुद्धी सद्बुद्धी गणपती बाप्पाने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा आणि आणि त्याचबरोबर नवीन एक रिसायकलची पॉलिसी आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी यांनी देखील या ठिकाणी जाहीर केली आहे त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आज इंटरनॅशनल कोस्टल क्लीन अप डे के अवसर पर मैं बहुत बहुत शुभकामनाएं सबको देता हूं। जैसे 17 तारीख से स्वच्छता ही सेवा है ये अभियान शुरू हुआ 2 अक्टूबर तक शुरू रहेगा लेकिन सिर्फ 15 दिन का ये अभियान नहीं ये कंटिन्यूस चलने वाला अभियान है आपको पता है कि डीप क्लीन ड्राइव मुंबई में शुरू हुआ पूरे महाराष्ट्र में डीप क्लीन ड्राइव शुरू हो गया इसके वजह से यह पोल्यूशन भी कम हुआ है लोगों में अवेयरनेस आया है लोग काफ़ी लोग जन एन जी है या के नागरिक है उसमें शामिल होते हैं और ये जो स्वच्छ भारत अभियान 2014 में आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने, ने शुरू किया उस वक्त कई लोगों ने उसके ऊपर टीका टिप्पणी की थी ये इवेंट है लेकिन आज हम देखते हैं उसका क्या इम्पैक्ट है उसका क्या, क्या परिणाम है ये आज हम पूरे भारतवर्ष में देखते हैं और इसलिए महाराष्ट्र को भी स्वच्छ महाराष्ट्र आ, ऐसा पुरस्कार भी मिला है और इसलिए आज आ, मैं ये भी कहूँगा कि हमारे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव जी ने एक रिसाइकिल की पॉलिसी भी अनाउंस की है इसके तहत भी सभी महाराष्ट्र को फ़ायदा होगा महाराष्ट्र में स्वच्छता के लिए बहुत ही लोग अवेयर है और सभी लोग इसमें शामिल होते हैं इसलिए मैं जिन्होंने इस आज इस अभियान में सहभाग लिया है अपना योगदान दिया है उन सभी लोगों को मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और आप लोगों को भी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ जब दो हजार चौदह में स्वच्छ भारत अभियान मिशन शुरू हुआ तभी विपक्ष ने कई आरोप लगाए लेकिन आज हम उसका नतीजा जो है परिणाम दस साल के बाद हम देख रहे हैं क्योंकि भविष्य में पर्यावरण एनवायरमेंट भी बहुत ही महत्वपूर्ण है और इसलिए आज समय है हमें खतरे की घंटी बज गई है क्योंकि अभी तापमान का दिन नहीं बर्निंग का युग शुरू हुआ है और इसलिए इसमें ग्लोबल वार्मिंग क्लाइमेट चेंज ये सब चीजें जो है ये जो खतरा है उसे हमें दूर करने के लिए ये ऐसे अभियान की जरूरत है पेड़ लगाने की जरूरत है आदरणीय प्रधानमंत्री जी ने एक पेड़ माँ के नाम जो संकल्प अभियान जो शुरू किया है उसमें भी सभी लोगों ने शामिल होना चाहिए जहाँ शहरों में सभी हमारे महाराष्ट्र में लाखों पेड़ लगाने के निर्देश जैसे ही दिए जैसे महापालिका और नगर पालिकाओं ने ग्राम पंचायत में सभी जगह पे लाखों पेड़ लगाने का काम शुरू हुआ है और इसलिए हर एक इंसान है हर एक नागरिक है ये हमारा कर्तव्य है कि पेड़ लगाओ और ये पर्यावरण को बचाओ। सर क्या विधानसभा में तो भी इसी तरह हाँ बिल्कुल वैसे लोगों ने जो हमने काम किया है मुंबई में मुंबई कई लोग हमने मुंबई स्वच्छता डीप क्लीन ड्राइव शुरू किया तो कई लोगों ने मुंबई की तिजोरी साफ करने का काम किया हमने मुंबई सफाई का, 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 काम किया। का का काम किया किया डीप क्लीन ड्राइव तो कई लोगों ने कुछ किया है तो विधानसभा में जो है लोग जो है पिछले दो साल में जो काम किए है जो डेवलपमेंट किया आज कोस्टल हाईवे देखो अटल सेतु देखो ये मेट्रो देखो ये सब जो काम है कि जितने तेजी से चल रहे हैं इसका नतीजा ये परिणाम जो है आने वाले विधानसभा में जरूर दिखाई देगा हमारे लाडली बहन का परिणाम होगा लाडले भाई का परिणाम होगा लाडले किसान का परिणाम निश्चित रूप से लोग इसमें विधानसभा में विपक्ष जो आरोप लगाते उनको सही जवाब हमारी जनता देगी